नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रतापगड या किल्ल्याविषयी माहिती लिहिणार आहोत. ही माहिती तुम्हाला निबंधासाठी अत्यंत उपयुक्त अशी ठरणार आहे. चला तर मग करूया सुरुवात. प्रतापगड हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक किल्ला आहे. तो सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरपासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार पाचशे फूट उंचीवर असून सह्याद्रीच्या सुंदर पर्वतरांगांमध्ये वसलेला आहे. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे छप्पन्न मध्ये प्रतापगड किल्ला बांधला. हा किल्ला मजबूत आणि सुरक्षित असल्याने त्याचे महत्त्व खूप मोठे आहे. याच किल्ल्यावर शिवाजी महाराज आणि विजापूरचा सेनापती अफजल खान यांची ऐतिहासिक भेट झाली. अफजल खानाने महाराजांना फसवण्याचा प्रयत्न केला, पण महाराजांनी आपल्या शौर्य आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांचा पराभव केला. हा प्रसंग महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला आहे. किल्ल्यावर भवानी मातेचे सुंदर मंदिर आहे. अनेक भाविक दरवर्षी या मंदिरात दर्शनासाठी येतात. किल्ल्याच्या माथ्यावरून दिसणारे निसर्ग सौंदर्य अतिशय मोहक आहे. हिरवेगार डोंगर, दऱ्या आणि वाऱ्याची झुळूक मन प्रसन्न करते. पावसाळ्यात तर किल्ल्याचे सौंदर्य अधिक खुलते. पर्यटक येथे येऊन इतिहासाचा आणि निसर्गाचा आनंद घेतात. प्रतापगड आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची आणि त्यांच्या स्वाभिमानाची आठवण करून देतो. तो मराठी संस्कृतीचे आणि स्वराज्याचे प्रतीक आहे. आजही हा किल्ला आपल्याला धैर्य, देशभक्ती आणि एकतेचा संदेश देतो. प्रत्येक मराठी माणसाने प्रतापगडाला भेट द्यावी, कारण तेथे गेल्यावर आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची जाणीव होते. प्रतापगड हा फक्त किल्ला नाही, तो आपल्या अभिमानाचा आणि स्वराज्याच्या तेजाचा प्रतीक आहे. तो आपल्याला नेहमी शूर आणि निडर राहण्याची प्रेरणा देतो. अशा प्रकारे आपण प्रतापगडाविषयी माहिती बघितली. माहिती आवडल्यास लाईक करा. अशाच नवनवीन निबंधासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.